नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आज आपण गुडघेदुखीवर सोपे उपाय काय आहेत ते पाहणार आहोत. गुडघेदुखीवर चालणं फिरणं मुश्किल झालंय तर सोपे उपाय नक्की करून पहा. गुडघेदुखीच्या वेदना सुरू झाल्यानंतर अनेक जण पेन किलर घेतात किंवा स्प्रे लावतात, त्यामुळे थोड्या वेळासाठी आराम मिळतो, परंतु त्रास पूर्णपणे बरा होत नाही. तर यासाठी काही घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या वेदना कमी होतील. व्यायामाचा अभाव, चुकीचा आहार, सुस्त जीवनशैली, लठ्ठपणा यामुळे गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. काही इजा, दुखापत झाली असेल तरी गुडघेदुखीचा त्रास होतो. दूध आणि हळदीचे सेवन केल्यामुळे गुडघेदुखी कमी होऊ शकते. दुधातील पोषक तत्व शरीराला मिळतात आणि त्रास कमी होतो. रात्री झोपण्यापूर्वी दूध आणि हळद मिक्स करून घेऊ शकता. रात्री भिजवलेले मेथीदाणे सकाळी उठल्यानंतर चावून खा, त्यामुळे गुडघेदुखी कमी होते. सकाळी उपाशीपोटी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या त्याचे सेवन केल्यामुळे सांधेदुखी, गुडघेदुखीच्या समस्या कमी होतात. आहारामध्ये ड्रायफ्रूटचा समावेश करा, यामुळे हाडांच्या समस्या दूर होतात, हाडं मजबूत होण्यास मदत होते. गुडघेदुखी कमी करण्यासाठी आलं टाकून घेतलेला चहा किंवा आलेपाक घेतल्यानंतरही गुडघेदुखी कमी होते. आल्याची पेस्ट बनवून गुडघ्यावरती लावल्यानंतर गुडघेदुखीपासून आराम मिळतो. गुळवेलची पावडर कोमट दुधाबरोबर घेतल्यानंतर गुडघेदुखी कमी होते. तिळाचे तेल गुडघ्यावरती लावल्यानंतर गुडघेदुखीपासून आराम मिळतो. प्रत्येक व्यक्तीची गुडघेदुखीची कारणं वेगवेगळी असू शकतात, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.